जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित उर्मिला ही कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग 13वा. तेवढ्यात एक सेवक राजमाता कौसल्यांच्या कक्षात आला. महामंत्री सुमंत्र राजमाता कौसल्यांच्या प्रासादाबाहेर उभे आहेत व त्यांना श्रीरामांना भेटावयाचे आहे असा संदेश त्या सेवकाने दिला. सुमंत्रांना कक्षात पाठवण्याची आज्ञा देऊन श्रीराम मातेसोबत पुन्हा बोलू लागले. महामंत्री सुमंत्रांनी श्रीरामांसमोर येताच त्यांना वंदन केले. महामंत्री, कोणत्या कारणामुळे तुम्हाला पुन्हा माझ्या भेटीसाठी यावे लागले? श्रीरामांनी विचारले. हे श्रीराम, महाराजांनी तुम्हाला त्यांच्या प्रासादात बोलावले आहे. मात्र त्यांनी आताच मला बोलावले होते, मग पुन्हा बोलावले आहे का? ते केवळ महाराज सांगू शकतील. श्रीराम पुन्हा महाराज दशरथांना भेटण्यास गेले. महाराज दशरथ त्यांच्या प्रासादात एका सवर्ण आसनावर बसले होते. फलाहार सुरू होता. श्रीराम येताना दिसताच दशरथांनी हातातली फळे बाजूला ठेवली. श्रीरामांनी त्यांच्या पायावर डोके ठेवून वंदन केले. दशरथांनी मोठ्या स्नेहाने श्रीरामांना उठवले आणि स्नेहभावे मिठी मारली. आपल्या जाणत्या आणि कर्तृत्ववान पुत्राकडे पाहून दशरथांच्या डोळ्यातले अश्रू दाटले. ते ओल्या कंठानेच म्हणाले, पुत्र, आता हे राज्य तुला सांभाळायचे आहे. आपल्या कुळाचा गौरव वाढव. तात, तुमच्या आणि माता कौसल्येच्या आशीर्वादामुळेच माझ्या अंगी या पृथ्वीचे रक्षण करण्याचे सामर्थ्य आले आहे. श्रीराम नम्रतापूर्वक म्हणाले. या संपूर्ण विश्वामध्ये तुझ्याहून नम्र पुत्र मी पाहिला नाही. रघुकुल नंदन, तुला ठाऊक आहेच की आता माझे वय झाले आहे. मी आता सर्वार्थाने वृद्ध झालो आहे. आयुष्यात उपभोगावे असे सर्व उपभोगून झाले आहे व करावे असे सर्व धर्मकार्यही केले आहे. ज्या राजांचे, गंधर्वांचे आणि देवतांचे माझ्यावर ऋण होते ते देखील मी फेडले आहे. त्यामुळे आता तुला सिंहासनावर बसण्याशिवाय माझे कोणतेही कर्तव्य शिल्लक राहिले नाही. ते पार पाडून मी या लौकिक जीवनातून मुक्त होणार आहे. तात, तुमच्या पुत्राचे कर्तृत्व पाहणे व त्यांचे मार्गदर्शन करणे हे देखील तुमचे कर्तव्यच आहे. तुम्ही आजच्या दिवशीच निवृत्तीचा विचार का करत आहात? श्रीराम काहीसे चिंतित झाले. महाराज दशरथांनी एक प्रदीर्घ उश्वास सोडला. श्रीरामांच्या खांद्यावर हात ठेवून महाराज दशरथ म्हणाले, जीवनातील प्रत्येक घटना आपल्या मनाप्रमाणेच घडेल असे नाही. जीवनात अनेक कडवट सत्यांना सामोरे जावे लागते. राम, मी तुला जे सांगणार आहे ते अद्याप कुणालाही सांगितले नाही. तू देखील याबाबत कुठे वाच्यता करू नकोस. ऋषिगणांच्या अंदाजानुसार काही दिवसातच माझा मृत्यू होणार आहे. तात, ही अशुभ वार्ता तुम्ही यापूर्वीच मला का सांगितली नाही? मी वेळ प्रसंगी यमाशीही झुंजण्यास तयार आहे. यम कोणत्या रूपात येतो ते बघूच. राम, राम, अशा वेळी क्रोध नव्हे, विवेक करावा. माझा मृत्यू युद्धात किंवा आजाराने होणार नाही. अयोध्येत युद्ध होणे शक्यच नाही आणि मला कोणता प्रदीर्घ आजारही नाही. मग मृत्यू कसा संभवतो तात? श्रीरामाचे मन अधिकाधिक व्यथित होऊ लागले. मृत्यू कसा होणार हे केवळ ईश्वरालाच ठाऊक असते. ऋषिगणांचे केवळ एवढेच सांगणे आहे की माझ्या अशुभ काळाचा प्रारंभ झाला आहे. तो काळ काही दिवसांचाच असणार आहे, कारण माझा मृत्यूच या अशुभ काळाचा अंतिम क्षण असणार आहे. या कारणानेच मला तुझ्या राज्याभिषेक माझ्या डोळ्यांनी लवकरात लवकर बघायचा आहे. किंतु तात, काहीच बोलू नकोस राम. केवळ मी सांगतो ते ऐक. याबाबत चर्चा करून किंवा क्रोधित होऊन काहीच निष्पन्न होणार नाही. मी सांगितलेली ही गोपनीय बाब लक्षात घेऊन महत्त्वाचे विधी सुरू कर. सीतेलाही आवश्यक असणारे सर्व विधी करण्यास सांग. तुझा जन्म अतिशय मंगल नक्षत्रावर झाला आहे. तू कधीही पराभूत होणार नाहीस. राजा जनकांच्या आज्ञेमुळे श्रीरामाने दुःख, क्रोध अथवा चिंता व्यक्त केली नाही. त्यांनी केवळ पित्याच्या आज्ञेचे पालन करण्याचा निश्चय केला. संकट आलेच तर प्राणपणाने पित्याचे रक्षण करण्याचेही मनोमन ठरवले. महाराज दशरथांनी सांगितल्यानुसार याबाबत मौन पाळावे लागणार होते. त्यांच्याकरता यौवराज्याभिषेकाच्या आनंदापेक्षा पित्याच्या मृत्यूबाबत चिंता अधिक होती. मात्र मृत्यू अशाश्वत आणि राज्याभिषेक शाश्वत होता. जे घडत आहे त्याकडे लक्ष केंद्रित करणेच योग्य होते. त्यामुळे पित्याच्या आज्ञेनुसार श्रीराम यौवराज्याभिषेकासाठी सज्ज होऊ लागले. सीतेच्या राजप्रासादात वातायनाजवळच एक बंगई होती. सीता आणि उर्मिला त्या बंगईवर बसल्या होत्या. सूर्यास्त होताना पश्चिमेकडे झुकलेला सूर्य खिडकीतून डोकावत होता. त्या थकलेल्या सूर्यकिरणांचा सोनेरी प्रकाश सीता आणि उर्मिलेच्या अलंकारांना स्पर्श करत निर्दिष्ट झाला होता. सीता आणि उर्मिला दोघी अतिशय आनंदून येणाऱ्या काळाची कल्पना करत होत्या.
तो क्षण आलाच तर तू एका राज्याची महाराणी झाल्यावर काय काय करशील याबाबत आपण किती स्वप्न पाहिले आहेत. आता ते स्वप्न सत्यात उतरताना तुला कसं वाटतंय ताई? उर्मिलेने औत्सुक्याने विचारले. खरं सांगू, आता मला काहीच विशेष वाटत नाही. नाथ अयोध्येच्या सिंहासनावर आसनस्थ होणार आहेत याचा आनंद निश्चितच आहे, पण माझ्या मनात अचानक एक उदासीन भावना उत्पन्न झाली आहे. यापुढे जे करायचे ते केवळ राजशिष्टाचार सांभाळून कर्तव्य पार पाडण्याच्या भावनेतूनच करायचे आहे. आपण लहानपणी जे जे स्वप्न पाहिले होते ते किती अतिरंजित होते हे तुलाही एव्हाना समजले असेलच. तू असं कसं म्हणू शकतेस ताई? अगदी काही दिवसांतच श्रीरामांचा यौवराज्याभिषेक होणार आहे. या सिंहासनावर तू देखील बसशील, तेव्हा तुझ्या मनात आनंदाच्या लाटा निश्चितच उसळतील. एखाद्या लहान राज्याची राणी नाही तर एका साम्राज्याची सम्राज्ञी होताना तू उदासीन कशी असू शकतेस? उर्मिलेला सीतेची मनस्थिती चटकन लक्षात आली नाही. उर्मिले, आपल्याला मन नियंत्रित करता आलं असतं तर मी तुला अपेक्षित आहे तसा विचार केला असता, पण सध्या तरी माझं मन उदासीन आहे. बहुधा असंही असेल की हा आनंद पचवताना माझं मन अतिशय शांत झाले असेल. बहुधा सिंहासनावर बसल्यानंतर तू म्हणतेस तसा उत्कट आनंद होईल कदाचित. ताई, तू खरोखरच वेगळी आहेस. कोणत्याही परिस्थितीत तू शांत राहू शकतेस. तुझा स्वभाव श्रीरामांसारखाच आहे. हे मात्र अगदी खरं म्हणालीस बघ. मलाही कधी कधी त्यांच्या स्वभावामध्ये माझ्याच स्वभावाची छटा दिसते. आम्ही दोघे जणू सारखेच आहोत. ताई, मला सुद्धा नाथांच्या स्वभावात आणि माझ्या स्वभावात विलक्षण साम्य दिसतं. आपण वस्तुतः कधीही न भेटलेल्या व्यक्ती आहोत, तरी देखील योग्य स्त्रीला योग्य पुरुष लाभला. सगळं खरोखर नियतीच ठरवत असणार. होय, पण मला सांग, मी सम्राज्ञी झाल्यावर असे काय बदलणार आहे? राहण्याचं ठिकाणही हेच असेल, राजसभाही तीच असेल. महाराजांऐवजी नाथ निर्णय घेतील एवढाच काय तो बदल होईल. माझ्याकरता कोणतीही गोष्ट बदलणार नाही. अशी कशी बदलणार नाही बरं? अवश्य बदलेल. प्रतिदिन राजसभेत जावे लागेल. महाराजांसोबत वेळप्रसंगी विचारविनिमय करावा लागेल. स्त्रियांच्या उत्सवामध्ये आणि सार्वजनिक सभांमध्ये सहभागी व्हावे लागेल. सर्वात महत्वाचे म्हणजे तुझा पुत्रच या राज्याचा उत्तराधिकारी असेल. पुढची वाटचाल जितकी महत्वाची आहे तितकीच रम्य देखील आहे.
पण या प्रवासात तू, नाथ आणि इतर सर्व सोबत असणार आहेतच की, त्यामुळे मला त्याबाबत विशेष चिंता असण्याची आवश्यकता नाही. तू नुकतीच एका सम्राज्ञीची कर्तव्य सांगितलीस, ते मला करावेच लागणार आहे. त्या सर्वांकडे मी कर्तव्य भावनेतूनच बघते. त्या व्यतिरिक्त माझ्या मनात कोणताही मोह अथवा लोभ नाही. ईश्वराने योग्य व्यक्तीलाच योग्य पदावर बसवले आहे बघ ताई. अन्यथा माझ्यासारखी एखादी युवती असती तर आज माझ्या आनंदाला सीमाच राहिली नसती. कल्पनांचे मनोरे सजवण्यातच दिवस गेले असते. सम्राज्ञी होण्याकरता हा स्वभाव मुळीच योग्य नाही याची मला जाण आहे. त्या पदावर तुझ्यासारख्या एखाद्या शांत, स्थितप्रज्ञ आणि कर्तव्य दक्ष स्त्रीने विराजमान होणेच योग्य आहे. उर्मिले, माझे हे शहाणपणही परिस्थितीने दिलेले वरदान आहे. तू सुद्धा प्राप्त परिस्थितीला साजेसेच वर्तन करतेस. आताच पहा ना, मला प्रोत्साहित करणे आणि माझा आनंद वाढवणे हे स्वतःचे कर्तव्य समजून तू मला उल्हासित करण्याचा प्रयत्न करत आहेस. तुझ्यावर सम्राज्ञी होण्याची वेळ आली असती तर तूही उत्साह न दाखवता संयम दाखवणेच योग्य मानले असतेस, कारण आपल्याला पूर्वजांनी स्थापित केलेल्या मर्यादांचे रक्षण करायचे आहे. ताई, आपल्या दोघींमध्ये ही औपचारिकता कधीही येऊ नये. तू माझ्यासमोर आणि मी तुझ्यासमोर कधीही मनमोकळं करू शकते. आपण एकमेकींसमोर कायमच अकृत्रिम असतो. आपल्याला या चार भिंतींमध्ये कोणत्याही मर्यादांचे पालन करण्याची काय आवश्यकता आहे? उर्मिलेचा प्रश्न स्वाभाविकच होता, पण सीतेचे उत्तर मार्मिक होते. सीता उत्तरली, ज्या क्षणी नाथ या साम्राज्याचे उत्तराधिकारी झाले त्या क्षणी सर्व काही बदलले. कुणालाही आवश्यकतेपेक्षा अधिक जवळ करणे किंवा दूर लोटणे सम्राज्ञाला किंवा सम्राज्ञीला शोभत नाही. या पदावर असलेल्या व्यक्तीचे मत कुणाच्याही प्रभावाने बदलायला नको. महर्षीने आम्हाला ज्या प्राथमिक सूचना दिल्या आहेत त्या सूचनानुसारच मला वागायला हवे. आज या चार भिंतीमध्ये मी आनंद साजरा केला किंवा स्वतःस अतिशय सामर्थ्यवान समजले तर माझ्या मनात अहंकार निर्माण होऊ शकतो. तो आज किंवा उद्या लगेच दिसणार नाही, मात्र त्याचे बीज अंकुरणे सुरू होईल. या नियमांना तू सुद्धा अपवाद नाहीस. तू माझे विधान सत्य ठरवले आहेस. या आनंदाच्या क्षणी तू महर्षींच्या सूचनांची आठवण ठेवून योग्य वर्तन केलेस ताई. असे वर्तन करणाऱ्या स्त्रीलाच विचारशील आणि कर्तव्यनिष्ठ म्हटले जाते.
ताई, तू तुझ्या कर्तव्याचे पालन कर, मी माझे कर्तव्य सोडणार नाही. तुझा आनंद वृद्धिंगत करण्याकरता मी सदैव तत्पर असेन. उर्मिलेचे वाक्य ऐकून सीतेच्या डोळे पाणावले. तिने उर्मिलेच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. उर्मिलेकडे प्रेमाने पाहिले. या क्षणानंतर सीतेला झालेला प्रत्येक आनंद तिला उर्मिलेच्या डोळ्यांमध्ये बघायचा होता. कारण सम्राज्ञी असल्याने तिला मुक्तपणे आनंद व्यक्त करणेही शक्य नव्हते. एका अर्थी सीतेने तिचे भावविश्वच उर्मिलेच्या हाती देऊन टाकले. उर्मिलेच्या आयुष्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे तिच्या आयुष्याला आकार देणाऱ्या घटना घडत असताना ती त्या घटनांपासून कायम अनभिज्ञ होती. तिच्या आसपासच या शुभ अशुभ घटना घडत असत, मात्र त्या घटनांच्या अंतिम परिणामांची पूर्वकल्पना तिला कधीही प्राप्त होत नसे. आपला विवाह होणार आहे हे देखील तिला विवाहाच्या 2 दिवसापूर्वी समजले. सीतेचे स्वयंवर आपल्या जीवनात ही आमूलाग्र बदल घडवणार आहे याबाबत नियतीने तिला अनभिज्ञच ठेवले होते. आताही लवकरच पतीला, बहिणीला आणि श्वशुर्यांना वनवासात जावे लागणार आहे आणि आपल्याला राजप्रासादात एकटे राहावे लागणार आहे याची तिला तिळमात्र कल्पना नव्हती. मात्र राजप्रासादाच्या दुसऱ्या भागात श्रीरामांना वनवासात पाठवण्याचे कटकारस्थान रंगत होते. ते कारस्थान श्रीरामांविरुद्धच असल्याने उर्मिलेला त्याबाबत माहिती मिळाली असती तरी तिच्या मनात लक्ष्मणाच्या वनवासाबाबत कोणतीही चिंता उत्पन्न झाली नसती. कारण श्रीरामांच्या वनवासात जाण्याने तिच्या जीवनात असा कोणताही ठळक बदल घडण्याची शक्यता नव्हती. मात्र तिला श्रीरामांच्या किंवा लक्ष्मणांच्या दृढ नात्याची अद्याप कल्पना नव्हती. लक्ष्मण एकतर स्वतः वनवासात जाईल किंवा श्रीरामांना जाऊ देणार नाही हे तिला वेळीच ओळखता आले नाही. श्रीराम आणि लक्ष्मण हे दोघे एकमेकांशिवाय अपूर्ण होते. जणू ते दोघे एकमेकांच्या रक्षणार्थच या भूमीवर अवतरले होते. श्रीरामांसाठी विश्वातील कोणतीही अवघड आव्हानं स्वीकारण्यास लक्ष्मण सदैव सज्जच होता. उर्मिलेला लक्ष्मणाची निष्ठा ज्ञात होती, मात्र भावाकरता थेट वनवास स्वीकारण्यालाही हा स्नेहभाव कारणीभूत ठरेल याची तिला कल्पनाच नव्हती. या कारस्थानाची नायिका होती राणी कैकेयीची दासी मंथरा. मंथरा कैकेयीपेक्षा वयाने मोठी होती.
कैकेयीच्या बालपणापासून मंथरा तिच्या सोबत होती. मंथरा वेळ प्रसंगी सखीसारखी प्रेमळ, वेळ प्रसंगी मातेप्रमाणे कठोर आणि वेळ प्रसंगी दासीप्रमाणे नम्र होत असे. कैकेयीची प्रत्येक नस ठाऊक असल्याने तिला एखादे कार्य करण्यास कसे प्रवृत्त करायचे हे मंथरेला ठाऊक होते. का कुणास ठाऊक, श्रीरामांच्या राज्याभिषेक होणार आहे ही वार्ता कळताच मंथरा बिथरली. वस्तुतः श्रीराम हे ज्येष्ठ पुत्र असल्याने त्याचा या राज्याचा उत्तराधिकारी होण्याचा अधिकार होता. अगदी स्वाभाविक होते. तरीही मंथरेच्या मनात कैकई नंदन भरत अयोध्येचे नवे सम्राट व्हावे अशी इच्छा होती. त्या ध्येयाला पूर्ण करण्याकरता प्रासादात कलह घडवण्याचीही तिची तयारी होती. त्याच तयारीनिशी मंथरा राणी कैकेयीच्या राजप्रासादात गेली. कैकेयी तेव्हा निद्राधीन होती. मंथरेने तिला विशेषाधिकार वापरून कैकेयीला झोपेतून उठवण्याचे धारिष्ट केले. मंथरेने निद्रिस्त कैकेयीचा हात धरून तिला हलवले आणि जागे केले. कैकेयीला जाग येताच मंथरा मोठ्याने ओरडली, अगं उठ राणी उठ, तू इथे निद्रा सुख घेत आहेस आणि तिकडे महाराजांनी तुझ्या भविष्यावर पाणी सोडले आहे. तुझ्या प्रासादात येताना महाराज असे दर्शवतात की तूच त्यांची प्रिय राणी आहेस, मात्र त्यांनी तुझ्या विरुद्ध कपटाने आणि सूडबुद्धीने व्यवहार केला आहे. उठ. मंथरेचा कर्कश आवाज ऐकून राणीला जाग आली. कैकेयीने मंथरेला विचारले, राज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे का? तू अशुभ समाचार आणला आहेस का? काय काय नेमके काय झाले? मंथरेला कोणतेही संभाषण तिच्यानुसार पुढे नेण्याची कला अवगत होती. ती समोरच्या व्यक्तीची भावावस्था कारुण्य प्रधान वाक्याने बदलत असे आणि मग मग तिला हवे ते प्रभावीपणे सांगत असे. राणी कैकेयीने मंथरेला प्रश्न विचारल्यावर मंथरीने त्वरित सत्य सांगितले नाही. तिने प्रथमतः कैकेयीचे भावना विश्व आपल्या हातात घेण्यास सुरुवात केली. हे राणी, तू सर्वप्रथम माझ्या काही प्रश्नांची उत्तर दे. कोणते प्रश्न? मला सांग, मी सदैव तुझ्या दुःखाला पाहून दुःखी झाले आहे ना? मंथरेचा प्रश्न ऐकून राणीने भुवया उंचावल्या. तिच्या कपाळावर आठ्याही दिसू लागल्या. क्षणभर विचार करत कैकेयी उत्तरली, होय. तुझे सुख पाहूनच मला आनंद होतोय, तुला मान्य आहे ना? हो, पण असे झाले तरी काय? मी सदैव तुझी चिंता करेन हे तुला पटते ना? अगं हो. मग आता मी सांगते ते नीट ऐक. मंथरेने कैकेयीच्या भावुकतेचा लाभ घेऊन तिला भावनिक विष पाजणे सुरू केले. उद्या प्रातःकाळी श्रीरामांचा यौव राज्याभिषेक होणार आहे. तुला यामागील षडयंत्र अद्याप कळले नाही.
यामागे काय षडयंत्र असणार आहे? रामाचा राज्याभिषेक होणार हे तर सर्वश्रुत आहे. हो, कधी कधी सद्गुणांचा अतिरेक झाला की तो दुर्गुण ठरतो हेच खरे. राणी, तू कायम प्रत्येक कार्य शुद्ध भावाने केलेस आणि म्हणूनच तुला राजकारण समजले नाही. आज मी तुला ते समजावून सांगते. आणि पुढे.